हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर परत एकदा तुमचं माझ्या मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सकाळीच मी फ्रेश झाले आणि त्यानंतर तुळशीला पाणी घातले आणि अंगणामध्येच सोनचाफ्याचं झाड लावलेलं आहे. तर सोनचाफ्याच्या झाडाला भरपूर फुले आलेली होती. तर त्यामध्ये मी देवांना वाहण्यासाठी काही फुले खुडली. तर देवाऱ्यातल्या देवांना फुलं वाहिली आणि स्वामी समर्थांना एक फूल वाहिलं मी. स्वामी समर्थांना सोनचाफ्याचं फूल खूप प्रिय असते. तर त्यानंतर मी माझ्यासाठी एक ग्लास पाणी गरम केले. सकाळी रोज एक ग्लास गरम पाणी पित असते मी. त्यानंतर मिस्टरांना उपवास होता, तर संध्याकाळी साबुदाणे भिजत घातलेली होती मी. संध्याकाळी साबुदाणे भिजत घातले की छान भिजतात आणि मऊसूद होतात. तर कढई ठेवली, त्यात थोडं तेल ओतलं आणि शेंगदाण्याचा कूट केला आणि तेलामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून थोडा परतून घेतला आणि लाल मिरचीची कूट केला. 2-3 मिरच्या टाकून लाल मिरचीचा कूट केला आणि ते शेंगदाण्याचा कुटामध्ये टाकून घेतला आणि शेंगदाण्याच्या कुटामध्येच मीठ टाकून घ्यायचं, तर छान चव येते कुटातच मीठ टाकल्यानंतर. आणि त्यानंतर साबुदाणे बघा कशी छान भिजलेली आहेत, चिकट पण नाही झालेली, एकदम मोकळी भरभरीत झालेली आहे. तर कुटामध्ये साबुदाणे टाकून घ्यायचे आणि साबुदाणे आणि कूट एकत्र करून छान अशी खिचडी परतून घ्यायची. छान खिचडी परतल्यानंतर एकदम मोकळी मोकळी असते. हे बघा खिचडी किती छान परतलेली आहे बघा. मिस्टर स्कूलला जाण्यासाठी रेडी झालेले आहे आणि त्यांचा टिफिन पण भरून दिलेला आहे. तर शंभू बघा त्यांना कसा बाय करतोय.
आणि ज्ञानदा आणि मिस्टरांचं बोलणं चाललं आहे. ती बाबांना म्हणती, बाबा बदाम घ्या. थोड्या वेळानंतर ज्ञानदाची पण स्कूलची बस आलेली होती, तर ज्ञानदाला पण स्कूलच्या बसमध्ये बसून
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.